हाय गाईस, नमस्कार नमस्कार नमस्कार. कशा आहेत? बरेत ना? हॅप्पी दिवाळी, हॅप्पी दिवाळी सर्व यूट्यूब फॅमिलीला हॅप्पी दिवाळी दिवाळी. आज आमच्या घरी एक व्यक्ती येणार आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे, नाव नाही सांगणार कोण येणार आहे. एक व्यक्ती येणार आहे, तुम्हाला अजिबात नाव नाही सांगणार, डायरेक्ट स्पष्ट दाखवणार आहे कोण व्यक्ती आहे. मग त्यांच्याशी बोला. आता येतातच आहे, पाच दहा मिनिटात पोचतात घरी. आता त्यांची वाटच बघते कधी येतात ते. आणि मी अख्खी भिजले बघा. अ, माझा कुंकू बघा कसं झाले, बघा कसं झाले, एवढं हे झाले ना. युट्यूब फॅमिली मधले व्यक्ती एक भाऊ आणि भाऊजाई येणार आहे आणि त्यांचं स्वागत आहे माझ्या इकडं. आता ते अजून आले नाहीये, मी बाहेरच उभी आहे, आता येतीलच. हे बघा आमचं गाव कसं वातावरण आहे, कसं वाटतंय सांगा. मी आता घराच्या बाहेरच आहे आहे. हे बघा कसं वातावरण आहे, जसं काय पाऊसच भरलाय म्हणून असं वातावरण वाटतंय. आणि रांगोळी काढायची होती, पण म्हणलं पहिलं आज दुपारचं माती सगळी उडते ना रस्त्याला, आणि सगळं घाण उडतंय, म्हणलं चला चला येणार आहे आता. आलेत आमचे मेन पाहुणे आल्यात, दिसतं का तुम्हाला? दिसतं का? ते बघा गाडीतून उतारलेत, आलेत आलेत आलेत, एंट्री आली, आलेत आलेत मेन पाहुणी. तुम्हाला चेहऱ्याला दिसतंय ना कोण आहे? आलेत भाऊ आणि भाऊजाई आलेत.
झाली आमची.
हम्म, हे बघा आलेत, बघा बघा कसे आलेत. कोण
कोण कोण आहे लाईव्हला?
कोण लाईव्ह नाहीये, आपली ब्लॉग बनवते. हा हे बघा आता आलेत.
काय ते सोड पहिला.
<laughs> खूप गरम झालं असेल.
गरम.
बाबा हे बघा वहिनी, या या घरी, घरात या, स्वागत आहे आमचं घर गरीबाचं. हे बघा भाऊ भाऊजाई आलीये.
माणूस लवकर माऊ गरीबालाच लवकर भेटतो माणूस, नाही का?
हा हे बघा भाऊ आणि भाऊजाई आलेत. मी बोले ना दाखवणार नाही चेहरा लगेच. हे बघा नाही म्हणजे बोलणं म्हणजे असं असतं.
सांगून सांगून ठेवलेलं का?
हे आता आलेत, त्यांना चाय पाणी पहिलं देते, थांबा. बसलेत आता जरा.
पाय दिसले ते पण.
अ बघ पाय फोनवरती बोलतात. कोण आहे? प्रसाद. प्रसादची बोलतात वहिनी, वहिनी आणि भाऊ आलेत घरी दिवाळीला आपल्या घरी गरीबाच्या. युट्यूब फॅमिली हा, यांचा पण चॅनल आहे, सबस्क्राईब करा.
बघा आम्ही मॅचिंग मॅचिंग घातले बघा.
मॅचिंग मॅचिंग घातली आहे, कशी वाटते मॅचिंग मॅचिंग? बरी वाटते ना? छान.
हा.
आज बहिणीकडे आलेत भेटायला.
हो मग.
आता प्रसाद फोनवरती बोलतोय.
हा मग गाडी लागते.
आता बसलेत, पाणी थंडा पेलेत.
हा, मग अर्धा
त्यांना आमचा मॅक्स पण बघ कसा करतोय बघा.
आता आम्ही आता लागला बघा.
आमचा मॅक्स मॅक्स पण डे भारी आहे, उभा राहिलाय. कोण पाहुणी आल्यात, चाक झालाय. ओमीची गँग आहे ना ती, उल्हासनगर, उल्हासनगर, उल्हासनगरची बादशे.
हा. हा.
उल्हासनगर, उल्हासनगर, उल्हासनगर वरून आलेले आहेत.
कोण भाऊजी?
त्यांचं चॅनल पण आहे, दादाचं पण चॅनल आहे, त्यांना पण सबस्क्राईब करा.
नाही नाही, आहेत ना दोघे.
माझे जे व्हिडिओ कोणी बघत असेल ना ते चेहरे बघून त्यांना सबस्क्राईब करा.
मोठं मोठं आहे. हा मग दाखवा जातो ना, जातो ना.
त्याला आणि माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट असतात त्यांची, त्यांना सबस्क्राईब करू शकता तुम्ही. हरीश दादा आणि वहिनी नमस्कार करा हो वहिनी.
हम्म. नमस्कार.
नमस्कार. कोणाकडे आले तुम्ही?
ननंद भाऊ आले दोघ जण
ननंद, ननंदकडे भेटायला आले. ननंद
खास भेटण्यासाठी आलेले आहे आणि भाऊबीज करण्यासाठी,
हा हो बघा भाऊबीज करायसाठी आलेत बघा ननंद.
खास भाऊबीज करण्यासाठी.
आपली युट्यूब फॅमिली अशीच ए नंबर वन पाहिजे. एकामेकाशी भेट होते, भाऊ बहिणींची भेट होते, भाऊजाईची भेट होते, ननंदची भेट होते. असंच आपल्या युट्यूब फॅमिलीचं पुढे जाणं पाहिजे आणि काही भेदभाव नाही.
हा.
आपल्या गरीब माणसांकडे लक्ष द्या.
हो ना.
चला आता त्यांना जेवण बिवण करायला खूप टाइम झालाय.
मग.